जातीला समतेचे आणि सदाचाराचे शिकवण देणारे संत कबीर, अस्पृश्य उद्धाराचे पहिला पाया रचणारे, स्त्री शिक्षणाचे कट्टर पुरस्कर्ते तथा कोटी कोटी बहुजनांचे आराध्य दैवत महान क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, मोगलांच्या विरोधात अर्थात अन्यायाच्या विरोधामध्ये हातात नंगी तलवार उचलून खऱ्या अर्थानं बहुजनांचं राज्य प्रस्थापित करणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, बोले तैसा चाले त्याचीच वंदावी पावले अर्थात युक्ती तैसी कृती या संतांच्या सद्वचनाप्रमाणे गावोगावी खेडोपाडी जाऊन स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारे संत शिरोमणी गाडगे महाराज, शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या व्यथा आणि त्या व्यथेच्या कथा लिखाणाच्या माध्यमातून जगाच्या वेशीवर टांगणारे थोर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या महामातेला त्रिवार वंदन करतो. आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न प्रज्ञा सूर्य, प्रकांड पंडित, कायदे पंडित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी आणि परिवर्तनवादी विचारांना त्रिवार असा अभिवादन करतो. मित्रांनो, ज्यावेळी या देशामध्ये धर्म अधर्माचा मुखवटला एकवटलेला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण चाललेलं होतं, सामान्य माणसाचं जगणं इथं मुश्किल झालं होतं, सामान्य माणसांना संध्याकाळचं जेवणाचा सुद्धा प्रश्न मोठा होता, सामान्य माणसाच्या शरीरावर कोड निर्माण झालेलं होतं. मग अशा काळामध्ये एक सामान्य माणसाचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महामानवानं जन्म घेतला आणि त्या महामानवानं हजारो वर्षाच्या विकारांच्या दर्यामधून विचारांचं वटवृक्ष लावण्याचं काम केलं. त्या महामानवाचं नाव म्हणजे बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब म्हणजे बंड, बाबासाहेब म्हणजे मूर्तिमंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड असं थैमान घालत होते. बाबासाहेब म्हणजे जुलमाविरुद्ध उकारलेली वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरं कोणतं नाव घ्यायला हा जीभ तयार होत नाही, कारण एवढं मोठं सामर्थ्य बाबासाहेब ह्या नावात आहे. मित्रांनो मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिण्याकरता दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस एवढा अमूल्य वेळ द्यावा लागला. बाबासाहेबांना फक्त एका जातीमध्ये आपण वाटून घेतलं, हे भारत देशाचं फार मोठं दुर्भाग्य म्हणावे लागेल. या जगामध्ये अमेरिकेसारख्या देशामध्ये, अमेरिकेच्या कोलंबियाच्या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभारला आहे आणि त्या पुतळ्याच्या खाली लिहिलंय the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar. अमेरिकेने सुद्धा बाबासाहेबांचा गौरव केला, पण भारतातल्या हरामखोर लोकांना बाबासाहेब कळाला नाही, हे फार मोठं दुर्भाग्य म्हणावं लागेल. मित्रांनो, आज सुद्धा बाबासाहेबांचा फोटो बघितल्यानंतर, बाबासाहेबांचा पुतळा बघितल्यानंतर काही काही जणांच्या कपाळावरती आट्या पडतात, पण बाबासाहेबांचं काम लक्षात घ्या. बाबासाहेब हे कोणा जाती एका जातीसाठी लढले नाहीत. बाबासाहेबांचं कार्य हे समस्त भारतीय नागरिकांसाठी नागरिकांसाठी होतं. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये सुद्धा महिलांना राष्ट्राध्यक्ष बनू दिलं नाही. अमेरिकेसारखा प्रगत देश पण भारतात राष्ट्रपती पदावर द्रौपदी मुर्मू ही आदिवासी महिला बसू शकली. ही ताकद कोणाची असेल तर ही ताकद भारतीय संविधानाची आहे, ही ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. पूर्वी कामगारांना चोवीस चोवीस तास काम करावं लागायचं, पण आता कामगारांना फक्त आठच तास करावं काम करावं लागतंय. ही देण कोणाची असेल तर ही देण भारत भारत.
भारताच्या संविधानाची देण आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. म्हणून मला असं वाटतं की कोई चीख कर चला गया तो कोई सीख कर चला गया, कोई चीख कर चला गया तो कोई सीख कर चला गया, लेकिन क्लास के बाहर बैठकर मेरे बाबा साहेब आंबेडकर इस भारत की तकदीर लिख कर चला गया, इस भारत की तकदीर लिख कर चला गया. म्हणून मित्रांनो, बाबासाहेबांचा विजय हे सर्व भारताने केला पाहिजे. बाबा आज संविधान गौरव दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं. पण संविधान देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हे संविधान कितीतरी पट चांगलं जरी असलं पण ते राबवणारे हात जर गलिच्छ असले तर हे संविधान शेवटी वाईटच ठरू शकतं. आणि संविधान कितीतरी वाईट असलं पण ते राबवणारे हात जर चांगले असतील हे संविधान उत्कृष्ट असं दर्जात ठरू शकतं. पण मला वाटतंय आज देशाची परिस्थिती पाहता संविधान हे अत्यंत मोलाचं संविधान आहे, परंतु राबवणारे हात गलिच्छ असल्यामुळे देशाचं परिस्थिती आज देशाचं चित्र बदलून गेलंय, हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांची जयंती आपल्याला साजरी करायची असेल, बाबासाहेबांच्या स्वप्नाचा भारत जर आपला उभा करायचा असेल तर बाबासाहेब आपल्याला म्हणाले होते की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवरती जाऊन लिहून ठेवा की मला ह्या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आणि मित्रांनो, ती शासनकर्ती जमात आता तुम्ही आम्ही बनवूया आणि त्या त्या खऱ्या अर्थाने तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय होईल असं आपण मानूया. मित्रांनो, बाबासाहेबांच्या सवलती घ्यायला आज स्वाधार योजना एवढ्या झपाट्याने वाढलेली आहे ती योजना की ह्या स्वाधार योजना सर्व समाज आज घेत आहेत. पण बाबासाहेबांचा आज संविधानाची गौरव सभेला आज एक बी तो स्वाधार योजना घेणारा एक बी इथं दिसत नाही, हे फार मोठं दुर्भाग्य म्हणावं लागेल. अरे बाबासाहेब जर जन्माला, बाबासाहेब काय काय स्वतःला जे उच्चवर्णीय समजतात, स्वतःला जे हिंदू समजतात, बाबासाहेबांनी यांना गोवामुतातून बाहेर काढलं, पण आज सुद्धा त्यांनी त्याच गोवामुतात जाण्यासाठी यांचा धडपड चालू आहे, हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी त्यांचं धडपड चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर जन्माला आले नसते तर तुम्हा आम्हाला लग्नामध्ये फक्त हलगीच वाजावी आणि शेवटच्याच पंक्तीला जेवावं एवढाच अधिकार होता. पण बाबासाहेबांना सन्मानाने पहिल्या पंक्तीत गुलाबजामुन, बुंदीचे लाडू, बालुशाही, फुलुशाही सगळंच खाऊ घातलं. पण बाबासाहेबांचे ते उपकार आज तुम्ही आम्ही विसरत आहोत, हे हे मोठं लई दुर्भाग्य म्हणावं लागेल. मित्रांनो, आज आपण इथं जमलाची ताकद फक्त संविधानाची आहे. आज आपण एक निश्चय करून जाऊया, येणारा काळ हा फक्त वंचिताचा राहणार आहे. म्हणून आपण बाबासाहेबांच्या पक्षाला, बाबासाहेबांच्या विचारांना आपण एक आपलं अमूल्य मत देऊन बाबासाहेबांचा विजय करूया. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.